धुळे जिल्हा परिषद कर्मचारी मारहाण प्रकरणी काम बंदच्या इशारा. निविदा प्रक्रियेत एजन्सी अपात्र ठरत असल्याने एका ठेकेदाराच्या भावाने जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला त्याच्या घरी जात मारहाण केली. तसेच त्याच्या पत्नीचा गळा दाबून सोन्याचे मंगळसूत्र हिसकावले. या प्रकरणी राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या येथील शाखेने निषेध आंदोलनातून ठेकेदाराविरुद्ध कारवाईची मागणी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या सीईओंकडे केली. युनियनच्या निवेदनाचा आशय असा, जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात जोडारीपदी कार्यरत पुरुषोत्तम मंगाजी वाघ यांच्यावर हल्ला झाला. तो सावित्रीमाई सेवाभावी संस्था व सावित्रीमाई प्राली या संस्थेच्या अध्यक्षाचा भाऊ किशोर शिंदे याने 15 जुलैला रात्री 10च्या सुमारास केला. वाघ यांच्या घरी त्यांना बेदम मारहाण करत ठार मारण्याची धमकी दिली. शिंदे याने वाघ यांना धारदार वस्तूने जखमा केल्या. शिंदे महापालिकेत नोकरीला आहे. त्याची जिम आहे. जिममधील पहिलवानांचा धाक दाखवून वाघ परिवाराला ठार मारण्याची धमकी दिली जात आहे, असे जखमी पुरुषोत्तम वाघ यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
जिल्हा परिषदमध्ये काल बांधकाम विभागातील आमचे कर्मचारी पुरुषोत्तम वाघ उर्फ पंकज वाघ यांच्या संबंधित ठेकेदाराचं निविदाचं प्रकरण त्यांच्याकडे होतं आणि निविदा अंतर्गत कागदोपत्री ते अपात्र झाले आणि त्याचा राग येऊन त्या आकसापोटी पंकज वाघच्या घरी जाऊन त्यांना बेदम मारहाण केली. ही घटना अतिशय निंदनीय आहे. कर्मचाऱ्यांनी काम कोणत्या पद्धतीने करावं? बरं, संबंधित कर्मचारी हा निर्णय घेणारा नसून हा फक्त कर्मचारी आहे. त्याच्याकडनं फाईल पुटअप, नियमाप्रमाणे फाईल पुटअप केली जाते. निर्णय घेणारी निविदा समिती होती, त्या समितीने निर्णय घेतला असेल आणि म्हणून अपात्र झाले असतील. अशा प्रकारामुळे जी मारहाण या माणसाला केलेली आहे, आमच्या कर्मचाऱ्याला केलेली आहे, ती अतिशय निंदनीय आहे. यापुढे अशा घटना होऊ नयेत म्हणून आम्ही आमच्या कार्यालयातील कार्यालय प्रमुख यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे. तसंच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, आता SPंना निवेदन देतो. यापुढे अशा घटना होऊ नयेत, त्याचा पायबंद व्हावा आणि संबंधितांनी बी अशी परिस्थिती निर्माण करू नये की मारहाणपर्यंत परिस्थिती निर्माण होईल आणि त्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाला त्रास होईल, असं संबंधितांनी वागणूक व्हायला नको, अशी आमची अपेक्षा सगळ्या संघटनेच्या वतीने.